पण हे अर्धी तिकीट करून हे बसा एकदम कमी झाल्यात आता. हा.
महाराष्ट्रात काँग्रेसची सत्ता यायला पाहिजे आणि मोदीची सत्ता जायला पाहिजे.
तर व्हायला पाहिजे सत्ता परिवर्तन.
सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे. जे जनतेचे काम करन तेच यायला पाहिजे, नाही तसे काही सावरकर साहेब काही कुठं घुमत नाही आणि कुठं काही दिसत नाही.
बघितलंय का की राज्य सरकार स्थापन व्हायला पाहिजे?
काँग्रेसची.
काँग्रेसची बहीण योजना आणली आहे, काय सांग?
बघा, लाडकी बहीण योजना आणली, आता त्या सगळ्या बायांना लुबाडत आहे तो.
महिला सुरक्षित नाही हे तर इम्पॉर्टंट पॉइंट आहे.
नमस्कार विदर्भ, आपण बघत आहात VKB news. आज मी आली आहे नागपूर जिल्ह्यातील कामठी विधानसभा क्षेत्रातील मौदा तालुक्यात, जिथे आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात जे आहे लोक आहेत इथे. आणि आपण बघतो की आता जे सध्याचे जे विद्यमान आमदार आहे टेकचंदजी सावरकर, हे या विधानसभा क्षेत्रातील आमदार आहे. आणि यावेळेस नेमकं जनतेचा मूड काय आहे, कल कुणाकडे आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण या मौदा तालुक्यात आलेलो आहे की नेमकं त्यांना काय वाटतं, जनमत काय आहे, कुणाची सरकार बनायला पाहिजे, काय ते 5 वर्षात टेकचंद सावरकर यांनी केलेल्या कामापासून खुश आहे का, हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो. वर्षात कसे काम केले?
नाही, चांगले काम केले आणि धडधडीत काम चालू आहे.
काय वाटतं, पुन्हा यायला पाहिजे?
हो, यायला पाहिजे. चांगले काम आहे त्यांचे. तिकीट आता कोणाला मिळते, कोणाला नाही.
ते सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे का? टेकचंद सावरकर यांच्या कामापासून खुश आहे का तुम्ही?
सध्या तर आहेच म्हणा, पर हे म्हणजे बसायचा वगैरे प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व करायला पाहिजे. कारण बहिणीसाठी एवढं करतात, भाषेसाठी पण करायला पाहिजे ना. ह्याचं भविष्य
यायला पाहिजे, कुणाची राज्य सरकार स्थापन व्हायला पाहिजे?
काँग्रेसची.
नाही, म्हणजे सर्व काही व्यवस्थित आहे, पण हे अर्धी तिकीट करून हे बसा एकदम कमी झाल्यात आता. हा, आणि ऑर्डिनरी बसांचा तर खूप प्रॉब्लेम आहे.
पाहिजे असं वाटतं?
महाराष्ट्रात काँग्रेसची सत्ता यायला पाहिजे आणि मोदीची सत्ता जायला पाहिजे.
का बरं, मोदीच्या कामापासून खुश नाहीये का?
अरे, कामापासून खुश नाही, सगळ्याला तो पैसे देऊ देऊ बर्बाद करून राहिला भारताला. आणि
सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
टेकचंद सावरकर यांच्या कामापासून खुश नाही. त्यांनी आताच एक विधान केलं की जे
लाडकी बहिणा योजना हे आम्ही याच्यासाठी काढली, आपल्या राजनीतीसाठी, मतांसाठी काढलं आहे.
हो, मतांसाठी.
हे रॉंग.
तर व्हायला पाहिजे सत्ता परिवर्तन.
सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे. जे जनतेचे काम करन तेच यायला पाहिजे, नाही तसे काही सावरकर साहेब काही कुठं घुमत नाही आणि कुठं काही दिसत नाही.
बघितलंय का सावरकर साहेब?
नव्हता, काहीच देत नव्हता काँग्रेसवाला आम्हाला. आम्हाला काही देत नव्हता काँग्रेसवाला, परंतु यानं सगळं लालच दाखवून घेतली आम्हाला सगळ्यांना. हा.
आता त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे, काय सांग?
बघा, लाडकी बहीण योजना आणली, आता त्या सगळ्या बायांना लुबाडत आहे तो. हा, आणि माणसाला पण रुपये देत आहे 3-3 हजार सगळ्यांना, लाडके भाऊ म्हणून ते अजून काढलाय त्यानं.
तर आपण होतो कामठी विधानसभा क्षेत्रातील मौदा या परिसरात, मौदा तालुक्यात. आणि आपण इथं बघितलं की लोकांमध्ये जे आहे कुठे ना कुठे काही लोकांचं म्हणणं आहे की सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे, तर काहींना असं वाटतं की टेकचंद सावरकर यांचं काम जे आहे ते चांगलं आहे. असंच आपण नागपूर जिल्ह्यातील अनेक विधानसभा क्षेत्रात जाऊन आढावा घेणार आहोत की लोकांचं नेमकं मत काय आहे. बघत राहा VKB news.